श्री सिद्धेश्वर महाराज की. आवाज आवाज फार मोठा झाला पाहिजे. लातूर नगरीच्या चारीकडा गरजला पाहिजे. परत एकदा आवाज द्या, श्री सिद्धेश्वर महाराज की, बजरंगबली की. आवाज आवाज. हनुमंताच्या घोड्यात करून रावणाची लंका हल्ली होती. रावणाच्या डोक्यावरचा मुकुट खाली पडला होता. इतका मोठा गुणोत्तर बजरंगबली हनुमंतानं लंकेत जाऊन केला होता. लंकेत जाऊन परत एकदा आवाज द्या, धन्यवाद. ओम नमः पार्वती शिव हर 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 महादेव हर हर हर. अहो, अशी घोषणा आहे छत्रपती शिवाजी महाराजांना बळ दिलेली घोषणा आहे. ज्या ज्या वेळेस मोगलावरती तुटून पडायचे त्यावेळेस हर हर महादेवाची गर्जना व्हायची आणि मुठभर मावळा लाखभर मोगलावरती तुटून पडायचा, शिवाची पुरं करून सोडायचा. छत्रपती शिवप्रभूंनी गनिमी काव्यांना खऱ्या अर्थानं हा दक्कनचा पठार सही सलामत ठेवला, हा हिंदुस्थान सही सलामत ठेवला. मैदानामध्ये कुस्ती लागली रोहन पवार विरुद्ध फिरोज शेख. डोक्याला डोकं लागलेला आहे. चौदंडी सुरू झालेले आहे. दोघही डावाने उजव्या पवित्र्यावरती लढायला लागलेले आहे. शांत चित्तानं लढायला लागलेला आहे. पण रोहन पवार थोडासा सरस दिसायला लागलेला आहे. तीन कुस्त्या करून फायनलला पोहोचलेला आहे. मेहनतीनं पोहोचलेला आहे, कष्टानं पोहोचलेला आहे आणि चांगल्या चांगल्या पैलवानाला खऱ्या अर्थानं चारी मुंड्या चीत मारत फायनलला पोहोचलेला आहे. तर प्रतिस्पर्धी फिरोज शेख हा लातूर जिल्ह्याचा पैलवान आहे. एकमेव उदाहरण या मैदानामध्ये दिसत आहे. हिंद केसरी गटामध्ये दोन वेळेस खऱ्या अर्थानं सुवर्ण फायनल कुस्तीला अशी सर्वोत्तम कामगिरी लातूर जिल्ह्याच्या पैलवानाची आहे. अतिशय दुःख होत आहे आम्हाला. आता तरी पैलवानाला खऱ्या अर्थानं त्यांच्या कार्याची पावती मिळाली पाहिजे. शांत चित्तानं लढायला लागलेले आहे. सिद्धेश्वर केसरीची फायनल आपण पाहू लागलेलो आहे. हजारो प्रेक्षकांची नजर कुस्ती मैदानावरती कुस्तीवरती लागलेली आहे. हो.
आणि कब्जा घेतला रोहन पवारने. अत्यंत शांत आणि सुतातीनं प्रतिस्पर्ध्याचा कार्यक्रम.
लाल शर्ट,
लाल लाल टी शर्ट, लाल टी शर्ट गणेश.
गडाचा मानकरी येतो.
रोहन पवार आक्रमकता, एकचाकचे पोझिशन रोहन पवारची. हा डाव सिकंदर शेखच्या आवडीचा डाव आणि गोरपट चिटकल्या गा चिटकतोय फिरोज शेख.
फिरत राहा जरा.
शाबास आहे. पाय ताणून सोडूनाच्या खांद्यावरती मानाची गदा विराजमान होणार याचा फैसला सुरू झालेला आहे. उद्याच्या न्यूज पेपरवरती कुणाच्या नावाची बातमी फडकणार याचा निर्णय सुरू झालेला आहे.
नदीच्या किताबासाठी लढणारे दोन्ही पैलवान मैदानामध्ये दिसणार आहे.
बळ आणि बुद्धी, बळाचा आणि बुद्धीचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती आहे.
निर्विवादपणे कब्जा मिळवतो रोहन पवार.
शक्तीला युक्तीची जोड जर झाली निश्चितपणे विजय असतोय आणि म्हणून या कुस्तीचा निर्माण करता बजरंगबली हनुमान आहे. शक्तीपेक्षाही युक्ती श्रेष्ठ हे बजरंगबली हनुमंतांना दाखवून दिलेलं आहे. एखाद्या बलाढ्य ताकदीच्या पैलवानाला सुद्धा आपण युक्तीनं कशा पद्धतीनं त्याला चारही मुंड्या चीत मारतोय काही डावपेच या कुस्ती या कुस्ती प्रकारामध्ये हनुमंतरायांनी घालून दिलेले आहे. कुस्ती करा रोहन पवार पैलवान.
कुस्ती निकाली असताना नोंद घ्या.
वा, तावडीतून निसटून जाण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा कब्जामध्ये घेतलेला रोहनने.
एखाद्या वाघाच्या तावडीतून जसा हरिण
करत चला. आज महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे तुम्ही अनुभवताय, बीडमध्ये काय चित्र आहे तुम्ही अनुभवताय. असा पैलवान तयार करा, समोर दहा जर आले तर जसाच तसा आडवा करणारा इतका ताकदवर माणूस आपल्या घराण्यामध्ये तयार झाला पाहिजे. लक्षात राहू द्या. शिक्षणासोबत त्याला शारीरिक जोड दिली पाहिजे, भावनिक जोड दिली पाहिजे आणि म्हणून त्यांच्यामध्ये निर्णय क्षमता येते, सामर्थ्य येत आहे.
आपल्या अंगाचा बोजा प्रतिस्पर्धी पैलवानावर टाकून कुस्ती निकाली. तुम्ही निर्णय घ्या. पंचाला तीन लागणार आहे.
कलाजंग कलाजंगची पोझिशन फिरोज शेखने घेतली होती.
आशिष आणि शरद दोघांनी मिळून विचार करून निर्णय घ्या. दोन पंचाची निर्णय केलेले एका कुस्तीसाठी.
बोट लावले पाटलांना कसं निघते त्याला? इळवर इळवर निघत नाही त्याला बाहेर.
अतिशय तगडी कुस्ती आणि बघण्यालायक कुस्ती आहे.
मनगटाच्या हातात कसं उचलतंय?
दोन हजार पंचवीस चा कोण होणार सिद्धेश्वर केसरीचा मानकरी?
पायाचं मनगटाच्या हातात कसं उचलतंय त्याला?
मागील वर्षी पाऊस आला त्याआधी माझ्या मते सुहास घोडके होता पुण्याचा, त्यांनी सिद्धेश्वर केसरीची मानकरी मानाची गदा आपल्या खांद्यावरती घेतली होती आणि त्यानंतर आजचं हे मैदान पंचवीसचा आज कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार? तपासा एकचाकची पोझिशन रोहन पवारची.
माझ्या म्हणण्यावर नाही, तुम्ही काय निर्णय घ्या ते घ्या.
एकचा डाव हा सिकंदर शेखचा गाववाल्याचा डाव आहे आणि याची सुद्धा पकड एकचाकची दिसते.
हो
फिरत रहा, पंचांना विनंती आहे, फिरत रहा.
पंच फिरत राहा जरा.
निर्णायक अशी लढत आहे, हृदयाचे ठोके तीव्र करणारी अशी लढत आहे. जे कच्च्या दिलाचे आहेत ते आत्ताच बाहेर जा,
हो, बसणं तेवढं मिटवू नका, सोडे नका.
अजून पायाचं मनगट धरलंय त्यानं,
कारण रुमी रुई रामेश्वरच्या पैलवानाची धडकन वाढलेली असणार आहे बरं का.
खालून पाय धरलंय त्यानं.
काय या पैलवानाच्या तब्येती आहेत पहा, काय या पैलवानाच्या मांड्या आहेत पहा आणि आपल्या पोरांच्या मंडळी. श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थान या चॅनल वरून या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण त्या ठिकाणी केलं जात आहे. भल्या मोठ्या दोन स्क्रीन लावलेल्या आहेत आणि आपण स्क्रीनच्या पुढे गेलेलो आहे.
दोन मिनिट देऊन उठवा वाटल्यास बघा, ते निर्णय घ्या.
गोल चक्कर मारा या पॉइंट वर आता.
काही मंडळी तर स्क्रीनच्या समोर बसलेले आहेत, त्यांना तेच योग्य वाटायला लागलेलं आहे.
तब्बल सात तास झालं आखाड्यामध्ये पंचाचं काम करत असताना पायाला धोदरी बांधून
एक
धाव धाव धावलेले अण्णा. कुस्ती करा पहिले.
हो सरका बाजूला, आम्हाला बघू द्या.
हो, पंचांना विनंती, आपण फिट करायचं. एक लांबचा प्रयत्न आणि कॅच.
झाले नाही, झाले नाही, झाले नाही, झाली नाही, झाली नाही, झाली नाही. याला कुस्ती म्हणतात का?
आणि परत एकदा रोहन पवार आक्रमक होतोय, त्याला ठसल देण्यासाठी फिरोज शेख तयार आहे.
पॉइंट पे बोलतो उसको जाता
तीन लढती लढून फायनलला पोहोचलेला आहे. मातबर पैलवानाला समान दाखवलेला आहे.
पैसा टिकरा करून चार कुस्त्या मार का
प्रमोद सोळ सारख्या पैलवानाला, विजय शिंदे सारख्या पैलवानाला. खाली बसा ना लाल टी शर्ट, थोडस विनंती आहे, काही दिसत नाहीये पुढच्या, खाली बसा.
पंचेचाळीस नंबर टी शर्ट.
आणि पुन्हा एकदा रोहन पवारने कब्जामध्ये घेतलेला फिरोज शेखला.
उठणे जरा नाही ना उसको. या मागे या की जरा तुम्ही मागे या. सगळ्याला बघू द्या की. समोर बसा, खाली बसा, मागे राहणार उभं टाका.
रात्रीचे पावणे अकरा वाजायला गेले. सोळा मार्च मैदान सतरा मार्चला संपते का काय वाटायला लागले बरं का.
साहेब घ्या सगळ्याला बाहेर घ्या. बसा साहेब, बसा सगळ्याला.
पुन्हा एकदा समोरची मंडळी थोडस विनंती आहे.
आता काय करतात हे?
चला उभा. पंच काय म्हणतात ते ऐका.
पॉइंट वर देतात आता.
तसंच खेळू नका चित्र, काय बोलू नका तो.
चालू कुस्तीमध्ये कोण विजयी होत नाही.
पंचाचं म्हणणं आहे की कुस्ती निकालीच करायची आहे, पॉईंटवर नाही.
वा,
हो,
कुस्तीचा निकाल झाला पाहिजे
चारी फुटात चीज असताना कुस्ती.
आणि कुस्ती मैदानी झाली पाहिजे. पुन्हा एकदा चौदंडी सुरू झालेली आहे. बोटात बोटा देण्याचं काम चालू झालेलं आहे. खालून ठेपी लावण्याचा प्रयत्न रोहनचा अयशस्वी झालेला आहे.
पंच पंच सांगतील त्याप्रमाणे कुस्त्या होणार आहेत. त्यांनी दोघांनी ठरवायचं काय करायचं ते, दोघांनी निर्णय घ्यायचा.
अरे इकडे मध्ये घ्या की तिकडे कोपऱ्याला काय.
दोनों भी चिकट दिख रही एकदम. <laughs> कोणी बैठा उठ राणी.
आत घुसण्याचा प्रयत्न रोहनचा फसलेला आहे. मला तर वाटायला लागलंय सिद्धेश्वर केसरीची गदा या वर्षी मला दिला जाते का काय वाटायला लागलेलं. निर्णय लागला गेल्यावर माझ्याकडेच असणार आहे, मग नाहीतर काय. आणि हे साडेतीन वाजल्यापासून चालूच आहे ना.
बहुत कोणी ले रही बाबा कुश्ती है नजीक ले इधर. खत्म होगा और बैठे और चिपके आप खत्म होगा.
पकड़ल्या जमा और जमीन पकड़ल्या.
हो चिपके हो रहा खत्म हो.
असे चार पुरस्कार एकाच घराण्यामध्ये. समोरची मंडळी खाली बसा, त्या बसताय का थोडा खाली बसा ना. कोणीही जाग्यातून हलत नाहीये, खाली पण बसत नाहीये. प्रत्येकांना उत्सुकता लागलेली आहे.
तुम्ही सांगा काय निर्णय घ्यायचा, तुम्ही सांगा.
दिया उन्होंने क्या एक मिनट दिया.
रोहन पवार थोडा आपण आक्रमक झालं पाहिजे. बराच वेळ झाला कब्जा घेताय, वारंवार कब्जा घेताय आणि फिरोज शेख सुद्धा आपण कुस्ती करायला पाहिजे.
खाली बसून जमत नाही पैलवान.
कुस्ती करा.
जर कुस्ती एका स्थितीमध्ये जास्त असेल तर ती कुस्ती लावण्याचं किंवा खऱ्या स्थितीमध्ये कुस्ती.
हाँ खत्म बाय. हाँ
हॅलो, जो कुस्तीगीर पैलवानाला खाली बसवेल त्याला दोन गुण दिले जातील. भारंदाज आणि या राज्यामध्ये तीन मिनिटांमध्ये जो कुस्तीगीर चितपट करेल त्या ठिकाणी कुस्तीचा निकाल दिला जाईल. तीन मिनिटांमध्ये जो खेळाडू जास्तीत जास्त गुण घेईल तो खेळाडू विजयी केला जाईल.
वा
टाइम सुरू झाला, जरा टाळ्या वाजवून दोघांचंही अभिनंदन करा, शुभेच्छा द्या.
चौदह ध्यान है ना टीम अपने को.
अब आ जाओ बंदा देखना है जोर कितना बाजू है क्या दिल में है.
हम उन्हें उसको पाँच देते नहीं दोनों एक में को पाँच देते नहीं.
सात तास झाला मैदान चालू आहे, तब्बल सात तास. थोड्याच वेळामध्ये आता दुसरी तारीख लागली जाणार आहे.
मागा सरकल्यानंतर पाय पडणार नाही.
एक मिनट तो हो गया.
नकारात्मक कुस्ती कराल तर विरोधकाकडे गुण दिला जातो, ज्याला आपण पॅसिव्ह म्हणतोय. पाठीमागं हटायचं नाही, जमकर कुस्ती करायची आहे.
ये करते. चला पंच फिरत राहा.
हे पहा, या या ठिकाणच्या सर्व उपस्थित प्रेक्षकांना मी विनंती करतो, एक महिला आली या ठिकाणी आलेल्या आहेत, महिला भगिनी आलेल्या आहेत, ज्यांच्या घरच्यांना फिट्स आला होता या ठिकाणी, त्यांचा मोबाईल याच ठिकाणी पडला होता. जर कोणाकडे मोबाईल आलेला असेल त्यांना त्या ठिकाणी सुपूर्द करावा, योग्य ते बक्षीस द्यायला तयार आहेत. मैदानामध्ये त्यांना फिट्स आलेले होते, स्क्रीनच्या समोरल्या बाजूलाच फिट्स आलेले होते. मोबाईल कोणाकडे आहे कृपया विनंती असणार आहे, योग्य ते बक्षीस द्यायला त्या तयार आहेत आणि त्या स्वतः महिला कॉन्स्टेबल आहेत, त्या प्रामाणिकपणे आपल्याला विनंती करतायत.
दोन पॉईंट घेतले का ना आता आता टाइम काढता यानं.
आहे का कोणाकडे मोबाईल? थोडस खिशाला हात लावा, यात आहे ते जाऊ शकताय. मोबाईल स्विच ऑफ म्हणू लागलेला आहे.
ये पीछे काय ना अब इसको और पॉइंट ये क्या पारा यार, मजा आ गया.